ऐका ना, ज्या घरात पती पत्नी हसत खेळत आनंदात राहतात त्या घरामध्ये देवदेवतांचा वास असतो. नेहमी एकमेकांवर विश्वास ठेवा. तिसऱ्या व्यक्तीमुळं आपलं नातं कधीच बिघडू देऊ नका.
जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा, कारण मनुष्य जन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर प्रेमाने बोललेल्या दोन शब्दांच्या आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा.
जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका.
नाती जपणारा नेहमी सर्वांपासून दूर फेकला जातो.
आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असं ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात काहीच कमी पडत नाही.
आयुष्यात कधीच कोणाला दोष देऊ नका, कारण चांगली माणसं आनंद देऊन जातात, वाईट माणसं अनुभव देऊन जातात आणि मतलबी माणसं धडा शिकवून जातात.
प्रत्येकावर विश्वास ठेवू नका, कारण साखर आणि मीठ दोघांना एकच रंग आहे.
ठरवलं आणि लगेच झालं असं कधीच होत नाही. थोडा संयम ठेवा. हाल होतील पण हार होणार नाही, कारण संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवतो.
एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते.
माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोक काय देवामध्ये पण चुका काढतात.
प्रत्येकालाच नाही जमत माणसं ओळखणं, कारण तराजू फक्त वजन करू शकते, क्वालिटी नाही ओळखू शकत.
जगणं कोणाचंच सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्याच चांगलं आहे असं फक्त आपल्यालाच वाटत असतं.
माणसाच्या आयुष्यामध्ये पैसा वाढला की माणसाला माणसाचा विसर पडायला लागतो, परंतु त्याच माणसाची गरज पडली की कधीही न आठवणारी माणसं सुद्धा आठवायला लागतात.
मित्रांनो, ज्याला साथ द्यायची आहे ना तो देतोच, आणि ज्याला साथ सोडायची आहे ना तो सोडतोच. म्हणून जे तुमची किंमत करतात त्यांना जपा, आणि ज्यांना तुमची किंमत नसते त्यांना अजिबात महत्त्व देऊ नका.
समाजात काही माणसे अशी असतात की आपली चूक नसतानाही आपल्याला चुकीचं ठरवतात. कोणी कसं वागावं हे आपण ठरवू शकत नाही, पण आपण त्यांच्याशी कसं वागायचं हे मात्र आपण नक्की ठरवू शकतो. मनातून उतरणाऱ्या लोकांना मनातच काय, डोक्यातही ठेवायचं नसतं. आयुष्याचा एक नियमच बनवा, जे तुम्हाला विसरले तुम्ही त्यांना विसरा.
चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जेथे चूक नाही तिथे झुकू नका आणि जिथे सन्मान नाही तिथे अजिबात थांबू नका.
खूप घमंड होता मला माझ्या प्रामाणिकपणावर, पण आज कळला, खोट्याच्या बाजारात खऱ्याच्या दुकान चालत नाही.
सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते.
परीक्षेचा पेपर अभ्यासाने पार होतो, पण आयुष्याचा पेपर मात्र हिमतीने पार करावा लागतो. रिस्क घेतली तर आयुष्याचा आनंद फिक्स आहे.
बदलले असतील लोक, शब्द देऊन, नाहीतर या कागदाची गरज कोणाला पडली असती?
माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होते. म्हणून कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं म्हणतात.
आयुष्य खूप छोट आहे, म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा, कारण कोणता क्षण आपल्यासाठी शेवटचा असेल हे सांगता येत नाही.
अपमान करणाऱ्या लोकांच्या गर्दीपेक्षा आदर देणाऱ्या एकटेपणाला प्राधान्य द्यावे. जे लोक तुम्हाला विसरले आहेत त्यांच्या सोबतीची मागणी करू नये, उलट जे तुमच्यासोबत आहेत त्यांच्यासोबतच्या नात्याला अधिक घट्ट करावे.
प्रत्येक गोष्टीचा वेळ आणि काळ आधीच ठरलेला असतो. फक्त आपलं अथक प्रयत्न करत राहणं गरजेचं असतं.
ज्यांना आपण मनापासून महत्त्व देतो ते आपल्याला फक्त त्यांच्या रिकाम्या वेळेसाठी ठेवतात आणि आपण मात्र त्यांची चिंता घेऊन स्वतःचं आयुष्य झिजवत बसतो.
तुम्ही तुम्ही ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करता त्याच गोष्टी वाढतात. तुम्ही ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करता त्याच गोष्टी वाढतात, हा मानसशास्त्रातील महत्त्वाचा सिद्धांत आहे. आपल्या मेंदूची रचना अशी आहे की आपण जे विचार वारंवार करतो त्यावर न्यूरल कनेक्शन मजबूत होत जातात. म्हणूनच सकारात्मक विचारांवर लक्ष दिल्यास आनंद, आत्मविश्वास आणि यशाची शक्यता वाढते. उलट नकारात्मक विचारांवर सतत लक्ष दिल्यास चिंता, भीती आणि असमाधान वाढते.